नमस्कार मित्रांनो, सध्या महायुतीचं सरकार आहे, कारण हा लाडक्या बहिणीने भावाला दिलेला आशीर्वाद आहे. तर सध्या विरोधकांनी काँग्रेसवर आरोप केले आहेत, तर दुसरीकडे महायुतीची महत्त्वाकांक्षा योजना असलेली लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1500 रुपयावरून 2100 रुपये करण्याची घोषणा महायुती सरकारने केली. मात्र वाढीव पैसे कधी मिळणार ते पाहूया. तर मित्रांनो, महायुती सरकारने लोकसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. विधानसभा निवडणुकीत त्यांनी लाडक्या बहिणीला 1500 रुपये वाढवून 2100 रुपये देण्याची ग्वाही केली. पण हे 2100 रुपये कधी मिळणार याची वाट बहिणी पाहत आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे जुलैपासून बँक खात्यात येत होते. तसेच निवडणूक आचारसंहितेमुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर अशा 2 महिन्याचे ॲडव्हान्स पैसेही महिलांच्या खात्यात आधीच जमा करण्यात आले होते. तसेच विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात महायुती सरकारने त्यात सरकार पुन्हा सत्तेत आल्याचं लाडक्या बहिणीला दरमहा 2100 रुपये देण्याचे वचन दिले होते. तर मित्रांनो, आता सर्वांना प्रतीक्षा आहे ती म्हणजे डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार. मुख्यमंत्र्यांनी तारीख निश्चित करण्यात आली आहे. 21 एप्रिलपासून होण्याची शक्यता वर्तवली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला का? आवडल्यास चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून ताज्या घडामोडी सर्वात आधी पाहता येतील. तोपर्यंत धन्यवाद.